काश्मीरमध्ये पहलगाम येथील बैसरण व्हॅलीमध्ये झालेल्या हल्ल्यामागे पाकिस्तान असल्याचं समोर आलंय. हल्लेखोरांमध्ये पाकिस्तानचा एक कमांडो होता. स्थानिक दहशतवाद्यांनी त्यांना मदत केली आणि हा दहशतवादी हल्ला करण्यात आला, अशीच माहिती मिळते. या हल्ल्याचा तपास सध्या राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणा म्हणजेच एन I कडून केला जातोय. आता याच तपासात एक धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. या हल्ल्यामागे असलेलं चिनी कनेक्शन यातून समोर आलंय. हल्ल्यादरम्यान पहलगाम परिसरात बंदी घातलेला हुआवेई सॅटेलाइट फोन वापरण्यात आला. हुआवेई ही एक चिनी कंपनी आहे. भारतात त्यावर बंदी आहे. हा फोन पाकिस्तान किंवा इतर कोणत्याही देशातून तस्करी केल्याचा संशय आहे. चिनी मोबाईल कंपन्या हुआवेई आणि झेड टी ई यांना भारतात फाय जी नेटवर्कसाठी उपकरणं विकण्याची परवानगी नाही. तथापि यावर थेट बंदी नाही, परंतु भारतीय कंपन्यांनी फाय जी रोलआउटमधून हुआवेई आणि झेड टी ई याला वगळलं आहे, कारण या कंपन्या भारत सरकारने ठरवलेल्या विश्वसनीय स्रोतांची अट पूर्ण करत नाहीत. त्याच हुआवेई कंपनीचा फोन या हल्ल्यादरम्यान वापरण्यात आला होता, अशीच माहिती तपासातून समोर आली आहे. अमेरिकेसह इतरही अनेक देशात याच कंपनीवर बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे हा फोन कुठून आला, तो कशासाठी वापरला गेला, याचा तपास आता एन I कडून केला जातोय आणि याचा दहशतवाद्यांनी वापर केला असेल तर यातून काही माहिती मिळते का ते देखील समोर येणं आवश्यक आहे. एन I एच्या तपासात आणखीन काही माहिती सुद्धा समोर आली आहे. जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरच्या उपनगरांमध्ये जबरवान पर्वतरांगांच्या पायथ्याशी असलेल्या हॉटेलमध्ये थांबलेल्या पर्यटकांना दहशतवादी लक्ष्य करू शकतात असा इशारा गुप्तचर यंत्रणांनी दिला होता, अशी माहिती या प्रकरणाशी निगडीत असलेल्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे या भागातील सुरक्षेत वाढ करून डाचीगाम निशात परिसरात मोठ्या प्रमाणावर झडती घेण्यात आली होती. मात्र काही संशयास्पद न आढळल्याने ही मोहीम बावीस एप्रिल रोजी थांबवण्यात आली. नेमकं त्याच दिवशी दहशतवाद्यांनी पहलगाममधील बैसरन व्हॅलीमध्ये पर्यटकांवर गोळीबार केला आणि त्यामध्ये सत्तावीस लोकांचा निर्घृण जीव घेतला गेला आणि याच प्रकरणामुळे देशभरात नाही तर जगातही खळबळ उडाली होती. गुप्तचर यंत्रणांच्या इशाऱ्यानुसार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या सर्व परिसरात लक्ष केंद्रित केलं होतं. त्या परिसरात हाती घेतलेल्या शोध मोहिमेत कोणतीही संशयास्पद गोष्ट आढळून आली नाही. त्यामुळे बावीस एप्रिलची शोध मोहीम थांबवली गेली होती आणि त्याच दिवशी हल्ला झाल्याने हे काही प्लॅनिंग होतं का याची चर्चा होते. अधिकाऱ्यांनी सांगितलं की बैसरन व्हॅली येथे दोन स्थानिक दहशतवादी पर्यटकांमध्ये मिसळले. त्यांनी गोळीबार करून काही पर्यटकांना एका फूड कोर्ट कॉम्प्लेक्समध्ये नेलं आणि तिथे आणखीन दोन पाकिस्तानी दहशतवादी होते. त्यांनी सत्तावीस जणांची हत्या केली. लोकांमध्ये भीती निर्माण व्हावी आणि देशात आणि इतर स्थानिक लोकांकडून काश्मीरी नागरिकांवर हल्ले व्हावेत अशाच हेतूने हा दहशतवादी हल्ला करण्यात आल्याचं तपासात समोर आलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी दहशतवाद्यांच्या निशाण्यावर असल्याची बाब समोर आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिल रोजी कटरा ते श्रीनगर रेल्वे स्थानकाचं उद्घाटन करणार होते. यासाठी त्यांचा तिथे जाण्याचा प्लॅनही होता. मात्र हवामान बिघडल्याने मोदींचा दौरा पुढे ढकलण्यात आला होता. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरच दहशतवाद्यांनी हल्ल्याचा कट रचला होता अशी माहिती गुप्तचर संघटनांनी दिली आहे. आता पंतप्रधान मोदींचा दौरा रद्द झाल्यामुळे पुढचा अनर्थ टळला असंही म्हणता येईल.
या हल्ल्यादरम्यान दहशतवाद्यांच्या डोक्यावर हेल्मेटवर कॅमेरे लावण्यात आले होते असं काही प्रत्यक्षदर्शी पर्यटकांनी सांगितलं. त्यामुळे दहशतवाद्यांनी तंत्रज्ञानाचा वापर या हल्ल्यात केल्याचंही दिसून येत आहे. आता हे लाईव्ह रेकॉर्डिंग करून कोणाला दाखवलं गेलं की ते रेकॉर्ड करून नेलं ते तपासात समोर येणंही आवश्यक मानलं जात आहे. पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. पाकिस्तानसोबतचा पासष्ट वर्ष जुना सिंधू करार रद्द करणे असेल, पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने उचललेलं सर्वात मोठं पाऊल हे मानलं जाते. दरम्यान आता भारताने पाक विरोधात आणखीन एक मोठं पाऊल उचललं आहे. भारत सरकारने चिनाब नदीवरील बगलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारा पाण्याचा प्रवाह थांबवला आहे. झेलम नदीवर किशनगंगा धरणाचंही पाणी थांबवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यामुळे भारताकडून सुद्धा तपासात एक एक माहिती समोर येत असताना मोठमोठे निर्णय घेतले जात आहेत आणि पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय. युद्धाची परिस्थिती असल्याचं दोन्ही देशाकडून दाखवलं जातंय. एकमेकांची कोंडी करून सीमेवर युद्धाची तयारी सुद्धा केली जाते. सैन्याकडून युद्ध सराव सुरू असून भारताकडून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला जातो का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण भारतातून या हल्ल्याचा बदला घ्यावा अशीच भावना दिसून येते. नागरिकांकडूनही तोच रोष दिसून येतोय की पाकिस्तानकडून दहशतवादपूरक जे वातावरण निर्माण केलं जातंय त्यातूनच हा हल्ला केला गेला असावा, त्यातूनच पुन्हा एकदा स्थिर झालेलं काश्मीर अस्थिर झालेलं आहे. त्यामुळे आता भारताकडून बदला घेतला जातो का आणि ज्या काही माहिती तपासात समोर येत आहेत, एन I A जो तपास करत आहे त्यातून जी माहिती समोर येते त्याचं चीनी कनेक्शन असेल किंवा पाकिस्तान कनेक्शन असेल त्यावर आता भारताकडून कोणती भूमिका घेतली जाते त्याकडे लक्ष असेल. पण एकूणच तंत्रज्ञानाचा केलेला वापर आणि जे काही माहिती आता तपासातून समोर येते याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आठवणीने सबस्क्राईब देखील करा.